मित्रांनो, वाईकरांचा नंद्या सुद्धा या चिमणगावच्या मैदानात दाखल झालेला आहे. आबा नमस्कार.
नमस्कार.
आज कसं काय नंद्याचं नियोजन असणार आहे आजचं काय?
का आमच्या पैलवानाने केले आशक्याने.
पहलवानांनी अं, नियोजन केलंय.
हो.
आणि विशेष म्हणजे आज ही यात्रा असून पण आज अं, मैदानात आहे तुम्ही.
आलोय आलोय यात्रा तरी आलोय.
गावची यात्रा आहे तुमच्या.
यात्रा असून आलोय मैदानात.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हा, अभिनंदन.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अ, संदेश मदने.
गाव आपलं?
कराड कोळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
अ, लक्षाला आणलाय.
लक्ष्या. कुठली कुठली मैदान झालीत लक्षाची आत्ता?
लक्षाचे पेडगाव झाले, जुना बैलपोळा, माळशिरस.
म्हणजे हिंदकेसरी.
हिंद केसरी, हिंद केसरी आहे तो, ट्रिपल हिंद केसरी आहे.
आज अं, कसं काय नियोजन केलेलं आहे काय?
आज अ, बोया ड्रायव्हरांनी केलंय नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
भैया ड्रायव्हर कचरेवडी.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
पिस्टन आणि बाजीला.
पिस्टन आणि बाजी. कसं काय नियोजन असणार आहे? का हीच गाडी पळणार आहे?
हां, घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी पळणार आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
ठीक.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
कैलास काकडे.
गाव आपलं?
पनवेल आदई.
लय लांब आला. किती वाजता निघाला काय?
नाही, दोन दिवस वस्तीलाच होतो.
कुणाकडे?
दिनकर देशमुख, कुरवली.
कुरवलीत इथं?
सिद्धेश्वर कुरवली.
सिद्धेश्वर कुरवली.
हां.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय काय?
बावरे बरोबर पायरा आपला, हीच गाडी पालणार आहे.
हा बावऱ्या?
हां.
आणि हा?
सूरज.
सूरज.
हां.
म्हणजे हीच गाडी पळणार आहे, बावऱ्या आणि सूरजची गाडी.
हां, हीच गाडी पळणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
वैभव चव्हाण.
गाव आपलं?
कारुंडे.
आज कोणाला घेऊन आलाय?
राजाला.
कसं काय नियोजन आहे राजेचं आजचं?
नियोजन आहे.
अं, दत्ताभाऊनीच केले.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
बावऱ्या.
बावऱ्या.
हां.
कसं काय नियोजन आहे आजचं बावऱ्याचं काय?
हे काय पनवेलचा बा सूरज.
कसं काय एवढ्या लांब अं, नियोजन लावलं?
ते आमची गाडी देवाभाऊ केसरीला पळली पळली होती.
हा.
पाच तारखेला. तिथं गाडीला गट काढला होता, पण आम्हाला काही निकाल दिला नाही.
पाच तारखेच्या.
त्याच्यामुळे आज नियोजन केलं.
म्हणजे गाडी चांगली पळते.
हा, गाडी एक नंबर पळते. आम्ही हाईच गाडी आता मुंबईला उतरवणार आहे बिनजोडला.
बिनजोडला.
हा.
या आधी क- त्याच्या आधी प- कुठं पडलेली का?
नाही नाही, त्याच्या अगोदर नाही कुठं गटच का देवा भावाला तेवढी पळली होती.
का द- देवाभावालाच पडली? शुभेच्छा तुम्हाला आजच्या माणसासाठी.
हा हा, चालतं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सुधीर पैलवान, डोंबाळवाडी.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय काय?
काजल आणलाय.
काजल. कसं काय नियोजन आहे काजलचं?
गणाबाई संघ निवरीच्या.
निवरीच्या.
हम्म.
त्या दिवशी काजल ह्याला राहिलेला ना अं, मा मायणीला.
मायणीला एक न हां, मायणीला एक नंबर केलेला आहे.
अ, आज कोणावर पाहणार आहे काय?
नेवरीच्या कानाबाईवर.
नेवरीच्या गाण्याभावी बरोबर.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
कौशल वेगळे.
गाव आपलं?
घोटावडे, मुळशी, पुणे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज लक्ष आणलाय मुळशीकरांना.
मुळशीकरांचा लक्ष. परवा दिवशी अं, मैदान होतं ना तुमच्या गावचं?
हा, गावचं यात्रेचं मैदान होतं आमचं.
अं, बकासूरवर प पळलेला आहे.
हा, चांगली गाडी पडली बकासूरसोबत.
सीमेला पण जास्त स्पीड लागलं, म्हणजे गटापेक्षा सीमेला जास्त स्पीड लागलं त्या दिवशी.
हा. हा, गटापेक्षा सेमीला आणि फायनलला बी चांगली पडली गाडी. बकासूरच्या थोडं पायाला लागल्यामुळं दोन नंबर झाला आमचा घासाघाशीमध्ये. चांगली पडली गाडी फायनलला पण.
आणि गावचंच मैदान होतं त्या दिवशी.
हा, यात्रेचं मैदान होतं आमचं मानाचं.
आज अं, कसं काय नियोजन असणार आहे लक्षाचं काय?
लक्ष बावीस अकरा पिस्टनसोबत पळणार आहे.
भाऊ अकरा पिस्टन सोबत.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माणसाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अक्षय रवींद्र मोरे.
गाव आपलं?
खेड नांदगिरी.
आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
मंगळ्या आला नाही, मंगळ्या.
अं, कसं काय नियोजन असणार आहे मंगळाचं काय?
मंगळ्याचं विकास डावर दुर्गुळवाडीच्या बैलावर आहे.
अं, नाव काय त्याचं बैलाचं?
त्याचं नाव सुंदर आहे, सुंदर.
सुंदर आणि मंगळ्या पाहणार आहे.
हो.
आज अं, भागातलंच मैदान आहे.
भागातलं मैदान.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव गौरव जितेंद्र जाधव.
गाव आपलं?
गाव चिमणगावचाच बैल आहे.
चिमणगाव.
हां.
काय नाव आहे बैलाचं आपलं?
शेवा पंच्याहत्तर पस्तीस.
अं, आज अं, गावचंच मैदान आहे.
हो.
कसं काय नियोजन केले आज?
नियोजन झालं आहे चांगलं.
टॉपचं
टॉपचं झाले. देऊ धप्पा, धप्पा देऊ.
म्हणजे गाव आ शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रफिक शेख.
गाव आपलं?
काजड.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
सरपंचला.
आ काजडकरांचा सरपंच सुद्धा या चिमणगाव मैदानात दाखल झालेला आहे.
सरपंच.
कसं काय नियोजन असणार आहे सरपंच?
ते चटणी केले.
शेटने गेले.
हां.
किती वाजता निघायला आला?
चार वाजता.
आणि पोचला किती वाजता?
आठ वाजता.
अं, फाटी वगैरे बघितली कसं काय?
हां, भारी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
कर अं, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. हनुमंत जाधव.
गाव आपलं?
वाठा निंबाळकर.
आज कुणाला घेऊन आलाय?
शाहीरला.
मित्रांनो, वाठार निंबाळकरांचा शाहीर सुद्धा या चिमणगाव मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन असणार आहे शाहीरचं आजचं काय?
काही चांगले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
ठीक आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रवीण पाटोळे.
गाव आपलं?
दर्जाय.
आज कुणाला घेऊन आलाय?
बंड्या.
कसं काय नियोजन असणार आहे बांड्याचं आजचं काय?
बंड्याचं नियोजन भावाने केलंय, आला नाही अजून, येईल मागून.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सतीश चव्हाण.
गाव आपलं?
मावळ मुळशी नांदे.
आज कोणाला घेऊन आला?
पिस्तूल.
मित्रांनो, मुळशीकरांचा पिस्तूल सुद्धा या चिमणगाव मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन असणार आहे काय?
हाय, भावांनी नियोजन केलं आहे.
भावांनी नियोजन केले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सोनू भोसले, साखरवाडी.
आज कोणाला घेऊन आलाय?
किशन.
हा, किशन.
किशन.
कस कसं काय नियोजन असणार आहे? शिक
ती दिलीप ड्रायव्हरांनी केली.
दिलीप ड्रायव्हर शिरसोस्ते.
हां,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
निलेश बर्गे.
गाव आपलं?
भाकरवाडी.
भाकरवाडी. आज कोणाला घेऊन आलाय?
सुंदरला.
सुंदरला. कसं काय नियोजन असणार आहे काय आजचं?
नियोजन भाव बंधुराजने केलं.
आज अं, बागातलंच मैदान आहे चिमणगावचं.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज अं, पक्षाला आणलाय आज.
हो.
कसं काय नियोजन असणार आहे पक्षाचं आजचं काय?
हाय की नियोजन, चांगला पायरा आहे.
आज भागातलंच मैदान आहे.
हो, भागातलं मैदान.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हां.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
वैभव देशमुख, कोडोली.
आज अं, लकीला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन असणार आहे लकीचं?
काय केले आज भाऊनी केले.
भाऊंनीच केलंय नियोजन.
केले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, माणिकला आणलाय.
माणिकला आणलाय आज.
कसं काय नियोजन असणार आहे काय?
आज चांगला आहे नियोजन. आज घरचा जोड आणलाय.
घरचा जोड.
हो, गुरु शिष्य आहे.
को तो कोण आहे?
सोने आहे, त्यानं शिकवला याला.
सोन्यानं माणिकला शिकवलं.
हो.
आज हीच गाडी पाहणार आहे का वेगळी?
हो, हीच. हा, ही हीच.
का हीच गाडी? हीच गाडी पाहणार आहे गुरु शिष्य.
हो हो,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
अं, नाव सांगा तुमचं.
निलेश भांडवलकर, सासवड.
आज कुणाला घेऊन आलाय?
सासवडचा सोन्या.
मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या सुद्धा या चिमणगाव मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन असणार आहे?
नियोजन भावांनी किरण शेटणी केले.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वन बी एच के फ्लॅटचा मानकरी हिंदकेसरी शंभू सुद्धा या चिमणगाव मैदानात दाखल होतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
शंभू आणलाय.
शंभू. कसं काय नियोजन केलेलं आहे?
लाडू बरं आहे.
हिंदी केसरी आपला लाडू होतो.
हो,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ऋषिकेश हिरणवाळे, गवळीवाडा.
आज लक्षाला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन असणार आहे लक्षात?
आज नियोजन टॉपचंच केलंय. आज नियोजन शेट शेटनेच केलंय. आज टॉपचं नियोजन आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, संग्राम उदयसिंह पाटील यांचा गोट्याबाई आणि तेजाबाई सुद्धा या चिमणगावच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, गोट्याबाई आणि तेजाबाई पण आणलाय मैदानात. कसं काय नियोजन असणार आहे काय?
हां, नियोजन म्हणजे अजून पायरा काय आम्हाला सुद्धा माहीत नाही, मालकाने ठरवलाय पायरा.
शुभे
आणि गोट्याबाईचं नियोजन आहे पवन.
पवन बरोबर.
हां.
या आधी जोडी पडलेली काही? पवन बरोबर पहिल्यांदाच आज.
पवन आणि गोट्याबाई नाही, पहिल्यांदाच पळते. हां.
आणि त्याच्या बाईचं कसं काय?
तेजाबाईचं काय अजून अं, आता आल्याशिवाय काय करणार नाही.
म्हणजे आता मुंबई अं, गाजून घाटावरचं पहिलंच मैदान आहे आज.
पहिलंच आहे.
शुभेच्छा तुम्हाला.